नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
संपल्यावरती एकच कुस्ती चालू करू आपण.
एक एकच लावायची आपल्याला.
ओके, ठीक आहे.
सगळ्या कुस्त्या झाल्यानंतर शेवटची एकच लावायची आहे. पण हे उरकून घेऊ ना आता माल, हा माल संपू आता. शेवटची एकच कुस्ती, डोळ्याचा पारणा फिरणारे कुस्ती.
चला पोलीस डिपार्टमेंट कडनं या बरं एक कुस्ती लावायला कोणीतरी.
पोलीस डिपार्टमेंट अधिकारी घ्या, एक दोन अधिकारी घ्या.
कोणी अधिकारी, चला या सर. सर या, उठा उठा, तुम्ही या, तुम्ही या.
सकाळपासून थांबलेल्या अधिकारी वर्ग. हा त्यांना त्यांना घ्या बर पहिलं.
हो सर, पहिल्यांदा तुमच्या मागे चांगले लागले.
हा त्यांना पैलवानने ताणलंय जरा, घ्या त्यांना.
दोन मिनिटं कुस्ती लावा.
हो या साहेब.
पोलिसांचं सहकार्य.
मगाचे मगाचे पोलीस पोलीस उपनिरीक्षक कुठे गेले मगाचे?
चला चला साहेब, चला. ओके
दोन पोलीस उपनिरीक्षक होते मगाचे. वा, दंड मारला बाबा, हाणला दंड पठ्ठ्यात. पोलीस डिपार्टमेंट पोलीस उपनिरीक्षक असतील तर आत या. उद्घाटनच्या कुस्तीपासून, कुस्ती स्पर्धेपासून आपण थांबलेला आहात. सदरक्षणाय खलनिग्रहणाय पोलीस डिपार्टमेंट कौतुक आहे आपलं.
सर, तुम्ही लक्ष ठेवा ना कुस्तीवर.
पाच हजार पाच हजार ला कुस्ती लागली. एक मिनिट, एक मिनिट, नाव सांगा, नाव सांगा, एक मिनिट. ऐ नाम तो बताओ.
देवेंद्र डगे,
देवेंद्र डगे हात वरती करायचा तालीम.
दामू वाकोडे,
देवेंद्र डगेची तालीम सांगा.
सह्याद्री, सह्याद्री,
सह्याद्री कुस्ती संकुल विजय बराटे वस्ताचा पट्टा आणि हा
दामू वाकोडे कजगाव, वाकुडे, वाकुडे
दामू वाघ वाकोडे. हा वाकोडे वाकून करते काम, ते सोडत नाही. बघा समोर आता. हा
यांना पॉइंटवर कुस्ती घेण्यात करा. चालू करा पॉइंटवर.
चालू करा, चालू करा.
नाही नाही नाही, पॉइंटवर हे बघा, नेम पंचांच्या पुढे आणि नियमाच्या पुढे कोणी जाणार नाही.
कोणीही जात नाही पंचाच्या पुढं, नियमाच्या पुढं.
हा, तुमचं नाही म्हणून चालणार नाही, नाही तर जो नाही म्हणेल त्याला तीस टक्के देण्यात येतील.
आला तिकडं करे आला, करे पैलवान आला. आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्रात पुण्याला सराव करतो. तिथंच करे करे. डोक्याला डोक्याला कुस्ती थांबवायची नाही, चड्डे धरायचे नाही. हो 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 बाबा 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 बघा मगाशी धोका झाला आणि आता विजय झाला.
झाले ते गोष्टी झाले.
शबास आहे. विजय बराटे वस्ताचा पट्टा, सह्याद्री कुस्ती संकुल पुणे. चाल माराय हो. हा ही कुस्ती लगेच झाली. आदर्श घ्या जरा, कुस्ती कशी करायची.